सुटला.
आता सुंदर गाडी पाहिली माणिक आणि विजा बुबेर यांचा सरकार पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली. आजू ड्रायव्हर त्यासाठी आजू ड्रायव्हरला या ठिकाणी ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षाला आणि समालोचन करताना 100 रुपयाचं बक्षाला मनपूर्वक धन्यवाद. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 62 साठी. लढत झाली 62 मध्ये, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. गट क्रमांक 62 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी माऊली एक्सप्रेस खामकर बंधू सोनवडी अ आणि तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सानिका लक्ष्मण गाडे कोंडवे या दोन्ही गाड्यांना सामना देण्यात आला आहे.